स्वागत करीत आहोत. संगमनेरकरांना जाहीर आवाहन करण्याकरता, शांततेचं जाहीर आवाहन करण्याकरता ही सद्भावना रॅलीचं संगमनेर शहरातून या सर्व मुलांनी पुढे या हळू.
करण्यात आलं आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय kadasne साहेब, ॲडिशनल SP, त्याचप्रमाणे सावंत साहेब, शिक्षणाधिकारी अवताडे साहेब आणि उपस्थित संगमनेर शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे संगमनेर शहर हे अगोदर सेन्सिटिव्ह शहर म्हणून ओळखलं जायचं, परंतु मला असं वाटतं की संगमनेरमध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधव किंवा इतरही समाज याच्यामध्ये खूप असं सद्भावनेचं आणि चांगलं असं वातावरण आहे. परंतु जेव्हा गणपतीच्या पिरियडमध्ये आमची जी मिरवणूक गणपतीची वाजत गाजत सय्यद बाबा चौकातून आणि गवंडीपुरा मस्जिदमधून जाते, तर त्यावेळेस मुस्लिम बांधवांच्या वतीने या मिरवणुकीचा सत्कार केला जातो. आणि मला या मुस्लिम बांधवांना एक विनंती करायची आहे की त्या सय्यद बाबा चौकाच्या त्या ठिकाणी त्याला देखील आम्ही मानतो आणि गवंडीपुरा मस्जिदीवर ते जे तुम्ही कपडा मारता ना व्हाईट, तर तो तुम्ही यावर्षी मारू नये अशी आमची तुम्हाला विनंती आहे. आणि <clears throat> कोणी गुलाल आजकाल उधळत नाही आणि त्याच्यामुळे आमची जबाबदारी, आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कारण की तुमची जर मिरवणूक मुस्लिम बांधवांची जर आमच्या इकडून गेली आणि आम्ही मंदिरावर जर असा कपडा मारला तर तो तुम्हाला आवडेल का? त्यामुळे आम्ही याच्यावर मारणार नाही, तुम्ही याच्यावर मारू नका. आणि मला असं वाटतं की ही खरी सद्भावना आपल्या एकमेकांमध्ये राहील आणि कोणत्याही जमातीचा किंवा कोणाचाही कोणालाही त्रास होणार नाही, कारण की आपण सर्वजण एकमेकांना अत्यंत चांगले असे परिचित आहोत. त्याच्यामुळे संगमनेरमध्ये हा प्रश्न संपलेला आहे, परंतु तरी देखील खबरदारी म्हणून डिपार्टमेंटचं हे जे पाऊल आहे ते अत्यंत चांगलं असं आहे, स्वागतार्ह आहे. आणि आपण निश्चित संगमनेरचे सर्व जबाबदार नागरिक या नात्याने या मिरवणुकीचं वाजत गाजत आणि चांगल्या पद्धतीने आपण स्वागत करूया.
तर्फे जे सद्भावना रॅलीचं आयोजन केलेलं आहे, मी सोमेश्वर रंगारगल्ली तरुण मित्र मंडळातर्फे त्याचे स्वागत करतो आणि kadasne साहेबांना या ठिकाणी आम्ही संगमनेर शहरातील सर्व गणेश उत्सव मंडळाच्या वतीने सांगतो की साहेब, संगमनेर शहरात कोणताही धार्मिक तणाव या ठिकाणी निर्माण होणार नाही. आमचे अन्सारभाई असतील, शकील पेंटर असतील, उंगा असेल, हे सर्व कार्यकर्ते कोणताही हिंदूंचा उत्सव असला धार्मिक उत्सवात या ठिकाणी संघर्ष झालेला नाही. दोन्ही समाज या ठिकाणी मिळून मिसळून सर्व सण साजरे करतात. मी सोमेश्वर रंगारगल्ली तरुण मित्र मंडळातर्फे या ठिकाणी आवाहन करतो आम्ही सर्व का जो आमचा मानाचा गणपती आहे तो सैदबाबा चौकात आल्यानंतर आम्ही त्या दर्ग्यावर त्या ठिकाणी मंडळातर्फे आम्ही नवीन परंपरा या ठिकाणी चालू करू आणि पहिली चादर सोमेश्वर रंगारगल्ली तरुण मित्र मंडळातर्फे त्या ठिकाणी त्या दर्ग्यावर वाहू आणि एक चांगलं वातावरण संगमनेर शहरात राहील अशी आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद. इथे सर्वप्रथम मी sunil kadasne, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माझ्या विभागात ह्या घेतलेल्या रॅली संदर्भात प्रथमतः तुमचं सर्वांचं, बालगोपालांचं, माझ्या मुलांसारखे आहात तुम्ही, तुमचं अभिनंदन करतो, तुमचं कौतुक करतो. सगळ्यात पहिले आपले शिक्षक गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. शाळेत घरी आई असते आणि शाळेत शिक्षक असतात, आणि घरी आई शिक्षकाचं काम करते आणि शाळेत शिक्षक आईचं काम करतात. आपण इतकी मोठी जबाबदारी स्वीकारून या लहान लहान मुलांना ट्रेन करून आमच्या सोबत आज खूप मोठ्या विधायक कामासाठी मुख्य प्रवाहात समाजाच्या धार्मिक सद्भावना या कारणासाठी सामील केलं म्हणून मी आपला धन्यवाद देतो. आता तुम्हाला मित्रांनो, तुम्हाला आमच्यातर्फे जे शक्य झालंय केळी आणि पाणी, प्रत्येकाला पाण्याचं पाऊच हे आम्ही इथे देतो आहोत. तर आपण सगळे शांतपणे बसा आणि मला यावर्षी कोणी गणपती बनवलाय का स्वतःच्या हाताने सांगा पहिले. स्वतःच्या हाताने कोणी बनवलाय गणपती? कोणी बनवलाय? 1 2 3 4 5 4. माझ्याही मुलांनी बनवलेला आहे. खूप मुलांनी गणपती बनवले. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा गणपती बाप्पा आहे, आपला देव आहे, आपण याची आरास करतो. आपल्या शहरातील हिंदू मुस्लिम सगळे बांधव त्यात सामील होतात. याच्यासारखं नशीब नसतं एखाद्या गावाचं. इथे मुस्लिम बांधवांनी देखील आपल्याला येऊन आणि शुभेच्छा दिलेल्या कार्यक्रमाला. धर्मावर बोलायचं झालं तर मी एकच शेर म्हणेन की ये धर्म के नाम पे झगड़े, ये धर्म के नाम पे झगड़े, ये दैरो हरम की जंगे क्यों? दैरो हरम म्हणजे मंदिर मस्जिद. ये धर्म के नाम पे झगड़े, ये दैरो हरम की जंगे क्यों? ना तेरा खुदा कोई और है, ना मेरा खुदा कोई और है.
देवामध्ये फरक नसतो. देव आपल्या देव भक्तांमध्ये आणि माणसा माणसामध्ये फरक करत नसतो. कुराण शरीफ मध्ये पहिली सुरा आहे सुरे फातिहा. सुरे फातिहा म्हणते अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमान रहीम मालिक यौमिद्दीन इय्याक नाबुदु व इय्याक नस्तीन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मगदूबी अलैहिम वलद्दालीन आमीन. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. तुम्हाला अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीनचा अर्थ आहे सारी तारीफ उस खुदा के लिए है. रब्बुल आलमीन, रब म्हणजे देव, उल म्हणजे चा, आलमीन म्हणजे संपूर्ण जगात राहणाऱ्या प्रत्येक जिवंत मृत वस्तूचा देव. हे कुराण शरीफ मध्ये म्हटलेलं आहे. सुरे फातिहा, ती सुरे फातिहा पहिली सुरा आहे, तिला उम्म अल कुरान म्हणतात, म्हणजे कुराणची आई म्हणतात, कुराणची सुरुवात आहे ती. त्याच्यात जेव्हा म्हटलेलं आहे आणि कुराण हे देवानी लिहिलंय म्हणतात, तर ज्या देवानी लिहिलेल्या कुराणात लिहिले आहे की रब्बुल आलमीन स्वतः अल्लाह तबारक तालानी लिहिले आहे की रब्बुल आलमीन तो स्वतः, त्यांनी रब्बुल मुसलमीन नाही लिहिलं, त्यांनी रब्बुल आलमीन लिहिलं. त्याला वाटलं असतं की तो फक्त मुसलमानांचा असावा, तर त्यांनी रब्बुल मुसलमीनच दिलं असतं. म्हणून सांगतो रब्बुल आलमीन म्हणजे सारे आलम का रब, सारे मखलुकात का, सारी कायनात का, सारे इंसानों का, तारे, पेड़, पत्ते, फूल, बिजली, आफताब, मेहताब, या आकाशाचा, या धरतीचा सगळ्यांचा देव. म्हणून देव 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 कधी आपल्या आपल्या बालकांमध्ये फरक करत नाही. इतकंच तुम्हाला मला सांगायचं आहे. आणि माझे दोन शब्द पुन्हा संपवताना सावंत साहेबांना माईक देतो आणि त्यांचे विशेषतः आभार मानतो की त्यांनी प्रशासनासाठी खूप कष्ट घेतले. असे अधिकारी इथे असायला हवेत आणि त्यांनी तुमचं सहकार्य खूप मोठं काम केलं. Thank you.
घोषणा देतो, त्या आपण सर्वांनी द्यायच्यात, सर्वांनी त्या माझ्याबरोबर म्हणायच्यात. हम सब, हम सब, हम सब, हम सब. Thank you, thank you.